लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सावरपाडा एक्सप्रेस म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आंतरराष्ट्रीय धावपटू कविता राऊत यांनी आपल्यावर आदिवासी असल्यानं अन्याय होत असून राज्य सरकारच्या नोकरीसाठी डावललं जात आहे, सरकार दुजाभाव करत असल्याची भावना माध्यमांसमोर काही दिवसांपूर्वी बोलून दाखवलेली होती. अखेर सरकारनं आता कविता राऊत यांना सरकारी नोकरी देण्याचा निर्णय घेतलाय. मुख्य क्रीडा कार्यकारी अधिकारीपदी कविता राऊत यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मात्र कविता राऊत यांनी ही नियुक्ती नाकारलेली असून शासनाकडून आपल्यावर अन्याय झाला असून आता या अन्यायाविरोधात थेट उच्च न्यायालयात धाव घेणार असल्याचं त्यांनी आज माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे.
सेवेत सामावून घेण्याकरिता आपण 10 वर्ष लढा दिलेला आहे. 10 वर्षानंतर आपल्याला नोकरी मिळालेली आहे. काय?
नोकरी मिळाली आहे ते तोपर्यंत ठीक आहे, बट याच्यामध्ये मी समाधानी नाही आहे. माझी मागणी ही होती की जे 2018ला ज्यांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत, ललिता बाबर, राहुल आवारे, विजय चौधरी ह्यांना DYSP आणि उपजिल्हाधिकारी म्हणून ही माझी मागणी होती आणि त्याच्यामध्ये मी बसत होती. तर माझं असं सरकारकडे मागणी होती की मी जुन्या धोरणामध्ये बसते, तर माझी जुनी फाईल असल्यामुळे मला जुन्या धोरणानुसार माझी नियुक्ती करावी. जुन्या धोरण आदिवासी विकास भवन आणि उपजिल्हाधिकारी म्हणून मी ॲप्लिकेशनमध्ये मागणी केली होती. खूप आतापर्यंत 5 म्हणजे इवन एक हप्त्यापूर्वी सुद्धा मी हे केलेले आहे आणि हे सगळे डॉक्युमेंट्स आहेत, हे माझे पाठपुराव्याचे 2014 ते 2024 पर्यंत मी कंटिन्यू पाठपुरावा करत आहे. आणि आता मी माझी न्यायालयीन लढाई लढणार आहे, कारण मला असं वाटतंय की आता न्यायालयामध्येच मला न्याय मिळू शकतो. वित्त विभागामध्ये माझी निगेटिव्ह फाईल होती. कोणत्याही प्रशासनाला मला नोकरी देण्यात काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कोणीच नाही पण म्हणत नाही आहे. पण वित्त विभागामध्ये ज्यावेळेस मी फॉलोअप घेते त्यावेळेस वित्त विभागातून माझी फाईल निगेटिव्ह होऊन खाली परत येते, असं मला आतापर्यंतचा अनुभव आलेला आहे. आणि मला विश्वास आहे की कदाचित मला तिथं न्याय मिळू शकतो.
मुख्य क्रीडा कार्यकारी अधिकारीपदी कविता राऊत यांची नियुक्ती झाली आहे. दरम्यान आंतरराष्ट्रीय धावपटू कविता राऊत यांनी राष्ट्रकुल स्पर्धेत भारताला पहिलं पदक मिळवून दिलेलं होतं. शिवाय इतर बऱ्याच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये कविता राऊत यांनी भारताला पदके मिळवून दिली. 2016च्या रिओ ऑलिम्पिक स्पर्धेत भारताकडून त्यांनी सहभाग घेतलेला होता. तसेच कविता राऊत यांना खेळाडूसाठी देण्यात येणारा अर्जुन पुरस्कार देखील देण्यात आलेला आहे. असं असताना शासनानं MPSC संवर्गातून डावलून नवीन धोरणानुसार नियुक्ती देत आपल्यावर अन्याय केल्याची भावना आज कविता राऊत यांनी व्यक्त केलेली आहे.
त्यामुळे आता कविता राऊत यांनी शासनाकडून दिलेले पद नाकारले असून याविरोधात न्यायालयीन लढा लढण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.